पुस्तक घडवते मस्तक या उक्तीप्रमाणे पुस्तकही आपल्या आयुष्यामध्ये अमूल्य असा ठेवा आहे. वाचनाचा छंद जोपासल्याने मिळणारा आनंद चिरकाल टिकणारा असा आहे. अगणित फायदे आहेत या पुस्तकांचे. कादंबरी वाचताना आपण त्या कथेत एवढे रममाण होतो की त्या कथेचा एक अविभाज्य भाग होऊन जातो. वाचनामुळे तुमच्या शब्दसंग्रहात भर पडते. जीवनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आपल्याला प्राप्त होतो. माणसांविषयीच्या कथा कादंबऱ्या असतात, त्या वाचताना तुमची माणूस म्हणूनही वेगळी जडणघडण होत असते. कल्पनाशक्ती वृद्धिंगत होत असते. जितकं वाचन कराल तितकं स्वतःला जवळून ओळखता येतं. कथेतल्या माणसांची स्वभाववैशिष्ट्य वाचून तुम्हाला तुमच्या आजूबाजूची माणसं समजायलाही मदत होत असते. मनोरंजनाबरोबरच तुमच्या जगण्याचा स्तर उंचावू शकतो. योग्य वेळेचे व्यवस्थापन, संवाद कौशल्य, निर्णय क्षमता, तुमचं दैनंदिन जीवन सुकर करणाऱ्या कौशल्यांविषयीची पुस्तकं आपण जरूर वाचली पाहिजेत. काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आजकाल खास तरुण पिढीला डोळ्यासमोर ठेवून अनेक पुस्तकं लिहिली जातात. यातून आत्मविश्वास वाढतो, स्वतःच्या उणीवांवर मात करता येते, चांगल्या सवयी बाळगता येतात. सध्याच्या तरुण पिढी मानसिक समस्यांनी ग्रस्त आहे. अशावेळी पुस्तकंही आपल्याला एका मित्राप्रमाणे वाट दाखवत असतात. जीवनाचा गाडा सुरळीत चालावा यासाठी आध्यात्मिक साहित्य इंधनाप्रमाणे काम करत असते. आपल्या मातीचा इतिहास पुढच्या पिढीला कळावा यासाठी ऐतिहासिक पुस्तकंसुद्धा आपण वाचली पाहिजेत. वाचत रहा. पुस्तक ही आपली ऊर्जा आहे, आनंद आहे.